एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 22 वर्षीय नर्सिंगचं शिक्षण घेणारं तरुणी होती आणि त्या तरुणीला सकाळी 5-5:30च्या सुमारास एक रेल्वे पकडून दुसऱ्या गावाला जायचं होतं, म्हणून तिनं गावी जाण्याची संपूर्ण तयारी केली होती. मग ज्या दिवशी तिला जायचंय त्या दिवशीच्या अगोदरच ती रात्री घराबाहेर निघली होती. तिला जे जे काही सामान घ्यायचंय ते सामान तिनं घेतलं होतं आणि रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी एक टॅक्सी सुद्धा पकडली होती आणि त्या टॅक्सीमध्ये बसून ती तरुणी रेल्वे स्टेशनच्या दिशेनं निघाली होती. पण मात्र तिची जी ट्रेन होती ती सकाळी 5:30 ते 6च्या सुमारास होती आणि ती तरुणी अगोदरच रात्री 11:30 वाजता घरातून बाहेर पडली होती आणि टॅक्सी चालकासोबत दुसऱ्या ठिकाणी गेली होती. मग टॅक्सी चालकासोबत ती त्या ठिकाणी फिरत असताना, वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना त्या तरुणीला तो टॅक्सी चालक एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडला, त्या चालकाला ती तरुणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आवडली की त्या टॅक्सी चालकानं त्या तरुणीसोबत रात्रभर टॅक्सीमध्येच मज्जा मारली. एवढी मज्जा मारली, एवढी मज्जा मारली की काही दिवसानंतर त्या तरुणीनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो टॅक्सी चालक आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला, रीतसर तक्रार दाखल केली आणि सांगितलं तिच्यावर त्या टॅक्सी चालकानं आणि काही मित्रांनी तिच्यासोबत अत्याचार केलाय, नको ते कृत्य केलंय, त्यांना पकडा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, असं त्या तरुणीनं पोलीस ठाण्यामध्ये जाऊन सांगितलं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. ज्या पद्धतीनं तरुणीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तपासचक्र फिरवले, त्या टॅक्सी चालकाचा शोध घेतला, विविध CCTV कॅमेरे तपासले, त्याला त्याच्या घरामधून उचललं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि कायदेशीर कारवाई केल्यानंतर जेव्हा सत्य काय आहे त्या टॅक्सी चालकाला विचारलं तेव्हा घडलेलं होतं आणि दडलेलं होतं. एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बंगळुरूमधील माडीवाल पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये नर्सिंगचं शिक्षण घेणारी एक 22 वर्षीय तरुणी होती आणि 2 डिसेंबरच्या रात्री 11:30च्या सुमारास ती घराबाहेर निघाली होती, कारण की तिला 3 तारखेला पहाटे 5:30च्या सुमारास ट्रेनमध्ये बसून दुसरीकडे जायचं होतं, म्हणून ती 2 डिसेंबरच्या रात्री 11:30 वाजताच घरामधून निघाली होती. टॅक्सी चालकाला फोन केला, टॅक्सी चालक तिला घ्यायला आला, रात्रभर त्याच्यासोबत मज्जा मारली. मग तारीख आली 6 डिसेंबर 2025ची. 6 डिसेंबर 2025ला ती तरुणी तात्काळ या माडीवाल पोलीस ठाण्यामध्ये गेली आणि तिच्यासोबत कशा पद्धतीनं घडलं, एका टॅक्सी चालकानं त्याच्या काही मित्रांनी तिच्यासोबत रात्री मध्यरात्री नको ते कृत्य केलं, त्यांना पकडा, त्यांच्यावर कारवाई करा असं थेट त्या तरुणीनं सांगितलं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. त्या तरुणीच्या तक्रारीवरून संपूर्ण शहरातले CCTV कॅमेरे तपासले. ज्या ठिकाणाहून ती निघाली होती आणि ज्या ठिकाणापर्यंत ती पोहोचली होती या संपूर्ण परिसरामधले CCTV कॅमेरे तपासले. तो जो टॅक्सी चालक आहे त्याला ताब्यात घेतलं, कारवाई केली, पोलीस ठाण्यामध्ये आणलं. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं, पण मात्र तो सांगत होता मी गुन्हा केला नाही, मी काही केलं नाही, आमच्यामध्ये जे झालंय ते सगळं सहमतीनं झालं आहे, मी तिच्यासोबत कुठलीही जबरदस्ती किंवा अत्याचार केलेला नाही. मग पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून सगळं काही फुटेज तपासलेलं होतं आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणानं दिसत होतं की ती तरुणी त्या टॅक्सी चालकासोबत टॅक्सीमध्ये बसत आहे, हिंडत आहे, फिरत आहे, पुन्हा दुसऱ्या ठिकाणी जात आहे, येत आहे, बसत आहे, मस्त हातात हात घालून फिरत आहे आणि टॅक्सीमध्येच काही काळ त्याच्यासोबत नको ते कृत्य करत आहे. हे सगळं CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून समजत होतं आणि त्या आरोपीची चौकशी, टॅक्सी चालकाची सुद्धा चौकशी सुरू होती. तो म्हणत होता जे काही झालंय ते त्यांच्या सहमतीनं झालेलं आहे, त्यांना तिच्यावर कुठलीही जबरदस्ती केलेली नाही. मग पोलिसांनी पुन्हा त्या तरुणीला ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली. एका टॅक्सी चालकावर खोट्या पद्धतीनं तक्रार दाखल करतेस, त्याला अडकवण्याचा प्रयत्न करतेस, नेमका तुझा उद्देश काय आहे, तू असं का केलं, असा प्रश्न जेव्हा त्या तरुणीला विचारतात तेव्हा ती तरुणी सांगते की जेव्हा ती त्या टॅक्सी चालकासोबत त्या टॅक्सीमध्येच नको ते कृत्य करत होती तेव्हा त्या टॅक्सी चालकानं त्या तरुणीच्या मानेवरती पप्पी घेतली होती. एवढ्या जोरात पप्पी घेतली होती की त्या ठिकाणी लव बाईटचा निशाण उमटला होता, एक लाल चट्टा झालेला होता. मग तो चट्टा आणि काही वरखांडे तिच्या शरीरावर झाल्यामुळं तिच्या बॉयफ्रेंडनं तिला विचारलं की तुझ्यासोबत हे नेमकं कोणी केलंय, काय केलंय, तू असं माझ्यासोबत धोका केलाय. हे सगळं लपवण्यासाठी तिनं तिच्यासोबत अत्याचार झाल्याची खोटी माहिती पोलिसांना सांगितली आणि त्या टॅक्सी चालकाला त्या ठिकाणी विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न केला. पण मात्र जेव्हा पोलिसांनी CCTV कॅमेरे तपासले होते तेव्हा तीच त्याच्यासोबत हिंडताना दिसत होती, फिरताना दिसत होती, गाडीमध्ये वेळ घालवताना दिसत होती आणि विशेष म्हणजे तिनं त्या टॅक्सी चालकावर आणि त्याच्या इतर काही साथीदारांवर नाव घातलं होतं ते मात्र CCTV कॅमेऱ्यामध्ये कुठेही आजूबाजूला दिसत नव्हते. म्हणून ती तरुणी खोटं बोलत आहे हे निदर्शनास आलं होतं. तिनं रचलेला हा केवळ एक सापळा होता आणि त्या टॅक्सी चालकाला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. आणि यापुढेही जाऊन जेव्हा पोलिसांनी त्या टॅक्सी चालकाचा मोबाईल तपासला तेव्हा या दोघांचं व्हॉट्सअप चॅटिंग सुद्धा समोर आलं होतं. या दोघा जणांनी त्या भेटीबद्दल अनेक गोष्टी व्यक्त केलेल्या होत्या. कशा पद्धतीनं मज्जा आली, कशा पद्धतीनं आनंद झाला हे त्यांनी एकमेकांना चॅटिंगच्या माध्यमातून सांगितलेलं होतं, हे सुद्धा समोर आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते टॅक्सी चालक आणि ती तरुणी दोघं जण सुद्धा केरळचे आहेत आणि या ठिकाणी येऊन आपला उदरनिर्वाह करत होता. तर ती तरुणी त्या ठिकाणी नर्सिंगचं शिक्षण घेत होती. अशा पद्धतीची माहिती समोर आलेली आहे. आणि त्या मुलीनं या पुरुषाला अडकवण्याचा कशा पद्धतीनं प्रयत्न केला त्यामुळं या बातमीची सगळीकडं चर्चा सुरू आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन देखील करत असतो.